नमस्कार मंडळी, खूप जणांची रिक्वेस्ट होती की Kolhapuri chutney किंवा कोल्हापुरी लाल तिखट मसाला कसा करतात हे तुम्ही आम्हाला सांगा. तर त्यासाठी मी हा खास व्हिडिओ घेऊन आलेले आहे. यामध्ये मिरची उन्हात घातल्यापासून ते पूर्णतः लास्टपर्यंत सगळ्या स्टेप्स दिलेल्या आहेत, ज्यामध्ये कोल्हापूरमध्ये वापरणारी घरोघरी असणारी चटणी कशी बनवतात हे तुम्हाला समजेल. तर त्यासाठी सगळ्यात आधी मिरच्या आहेत त्या उन्हामध्ये घालण्याआधी त्याचे देठ काढून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही देठासकट ही मिरच्या वापरू शकता चटणीसाठी. देठ थोडे थोडे काढून घेतलेले आहेत व मस्त अशा उन्हात याला 1-2 दिवस सुकवून घ्यायचं आहे. जरी वाळलेल्या मिरच्या असल्या तरीही उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे. मिरच्यामध्ये ते 3 प्रकार आहेत, एक लवंगी मिरची असते, एक सुरतुकलेली मिरची असते आणि एक बेडगी मिरची असते. अशा 3 प्रकारच्या मिरच्या यामध्ये वापरलेल्या आहेत. जी लवंगी मिरची आहे मी हातामध्ये दाखवली, ही सगळ्यात कमी प्रमाणात वापरली जाते कारण ही खूप तिखट असते. व ही सुरतकलेली मिरची आहे, ही पण यामध्ये कमी प्रमाणात वापरली जाते. बेडगी मिरचीचं प्रमाण जास्त असतं. चला तर मग या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवलेली आहे, तुम्ही हा व्हिडिओ पहा. जर तुम्हाला काही शंका असतील, कोणता मसाला समजला नाही तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता.
चटणी करायच्या आदल्या दिवशी लसूण मस्त असं उन्हामध्ये घातलेला आहे. उन्हामध्ये घातला की त्याच्यानंतर जास्त प्रमाणात लसूण असतो, हा सोलायला खूप वेळ जाऊ शकतो, त्यामुळे पिशवीमध्ये सगळा लसूण घालायचा आहे छान असा वाळवल्यानंतर व या पिशवीला थोडं आपटायचं आहे 4 ते 5 वेळा. आपटल्यानंतर काय होतं की याच्या ज्या लसणावरच्या साली असतात किंवा जे टलपर असतं ते निघतं व जास्त याला सोलायला लागत नाही. काही लोक असंच टलपरासकट लसूण घालतात, पण ते तसंच चटणीमध्ये राहतं, त्यामुळे कधीही सोलून वापरायचा लसूण. पाहू शकता आता सोप्या पद्धतीने तुम्ही यामधले जे सोलला गेलेला लसूण आहे तो सेपरेट करू शकता किंवा थोडंफार राहिला असेल तर ते काढू शकता, म्हणजे लगेच तुमचा लसूण सोलून होतो. लसणाचं प्रमाण किती वापरायचं किंवा मसाल्यांचं प्रमाण किती वापरायचं हे सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते चेक करू शकता. तरीही तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर नक्कीच मला कमेंट करून विचारा. इथे पाहू शकता लसूण सगळा सोलून घेतलेला आहे. लसूण किंवा आला असेल किंवा कोथिंबीर असेल याचं योग्य प्रमाण ठेवायचं आहे, कारण याच्यामुळे चटणीला खूप चांगलं चव येते. आता आपण मसाले भाजून घेणार आहे. सगळ्यात आधी मी इथे तीळ घातलेला आहे. कढई गरम करून तीळ असेच भाजून घ्यायचे आहेत, जास्त वेळ भाजायची गरज नाही. एक 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचे आहेत व काढायचे आहेत. सगळे तीळ मी भाजून घेणार आहे. तीळ भाजल्यानंतर आता याच कढईमध्ये जिरे टाकलेले आहेत. छान असं जिऱ्यालाही भाजून घ्यायचं आहे.
2 वेळा भाजून घेतलेलं आहे, जेणेकरून नीट भाजेल, कारण प्रमाण थोडंसं जास्त आहे. मी एक 5 ते 6 किलोची चटणी इथे करत आहे. त्याचबरोबर मोहरी घातलेली आहे. मोहरीलाही छान असं परतून, हे मसाले आहेत ते बिना तेलाचे परतून घ्यायचे आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही.
ते शाकीत टाकलं पाहिजे
एका डब्यामध्ये हे सगळं काढून घेतलेले आहे, म्हणजे असंच दळण करायला घेऊन जाऊ शकतो. यामध्ये जे वरतून टाकलेलं आहे ते शहाजिरे आहेत. हे वेगळ्या प्रकारचे जिरे असतात. 100 ग्रॅमचं पाकिट आहे ते. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. त्याचबरोबर दालचिनी घातलेली आहे.
नाही, मी असंच काढतो डब्यात. नाही तर प्लेटमध्ये, नाही कशात.
नाही, काढ काढ, तुझं तुझं आधी.
छान असं याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आता पाहू शकता जे कोरडे मसाले होते ते भाजून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये तळायचे मसाले आहेत किंवा भाजायचे मसाले आहेत. एक 3-4 मिनिट परतायचं. त्यानंतर इथे वेलची घातलेली आहे. छान असं यालाही भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर जी फुलं मिळतात ती घातलेली आहेत.
टाकते सर, ते सगळं एकत्र करायचं.
आपण मसाले भातामध्ये त्यांना वापरतो तो मसाला आहे हा.
टाकताना सेपरेट.
एक पाकिट आहे, सगळ्याची 100 ग्रॅमचे पाकिट आहेत ते घातलेले आहेत. त्याचबरोबर मिरं घातलेलं आहे.
टाकू एवढं नाही उडत त्याचा काय त्यांना सांगायचं.
काढ.
त्यानंतर आता तमालपत्र आहे तीही भाजून घ्यायची आहे. दगडी फूल घातलेलं आहे.
तेलकट नसतं, कढई असली तर त्यात भाजायचं, करता येत नाही.
फक्त थोडं थोडं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला आहे तो खमंग होईल व जो आपण दळण करतो त्याचं किंवा जे डंगामध्ये त्याला कुटलं जातं तेव्हा काही त्रास होऊ नये म्हणून जायपत्री घातलेली आहे. या प्रत्येक मसाल्याचं महत्त्वपूर्ण काम आहे चटणीमध्ये, जेणेकरून त्याला छान चव येते. त्यामुळे कोणताच मसाला स्किप करू नका. हळकुंड घातलेली आहेत एक पाकीट.
जरा तेल कमी आहे.
तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. मस्त फुलतात ही हळकुंडे तेलामध्ये.
जाऊ.
त्याचबरोबर मेथी घातलेली आहे.
कारण
हिंग घातलेलं आहे. हिंगाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, जास्त प्रमाण झालं तर वास येऊ शकतो चटणीमध्ये.
हिंग कसं आवडीनुसार हिंग एखाद्या वेळेस
हिंग पण छान असा फुलतो तेलामध्ये. आता लास्टला कमी तेलामध्ये धने आहेत ते भाजून घ्यायचे आहेत.
आता तेल लय तापलेलं आहे, कशात भाजायचं बरोबर भाजायचं
आपण धनेही वापरणार आहे चटणीमध्ये, त्याचबरोबर जी आपली ओली किंवा हिरवी कोथिंबीर असते ती पण वापरणार आहे.
मग
सगळे मसाले डब्यामध्ये काढून घेतलेला आहे. याच्यामध्येच आपण जे आपले धने आहेत ते टाकणार आहे. एकदम थोडंसं तेल घातलेलं आहे. एक चमचाभर तेलामध्ये हे भाजून घ्यायचे आहेत धने. जास्त प्रमाण आहे त्यामुळे दोनदा भाजून घेतलेले आहेत. सगळा मसाला आपला डब्यामध्ये व्यवस्थित भरला गेलेला आहे. आता जो ओला मसाला असतो म्हणजे जसं की कांदा असेल किंवा आला असेल, लसूण असेल, ते आपण भाजून घेणार आहे किंवा खोबरं असेल तर तेल घातलेलं हे सुकं खोबरं आहे, छान असं वाळवलेलं आहे उन्हामध्ये. एकदम कमी तेलामध्ये याला छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला नीट भाजून घ्यायचं, जास्त करपूही द्यायचं नाही, नाहीतर करपलेला वास चटणीमध्ये येऊ शकतो. त्याचबरोबर इथे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. पावशेरभर तेल आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये कांदा घालायचा आहे. तेल थोडं जास्त प्रमाणात लागतं कांदा तळण्यासाठी. कांदा आत्ता जसा आहे पूर्ण याला सोनी रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदम किंचित प्रमाणात मी मीठ घातलेलं आहे. आता या कांद्याला असंच 10 ते 15 मिनिट लागू शकतात. कांद्याचं प्रमाण जास्त आहे, अर्धा किलोपेक्षा जास्त कांदा आहे. पाहू शकता कांदा पूर्ण सोनेरी झालेला आहे. त्याचबरोबर आता हिरवी कोथिंबीर आहे ते मी चिरून घेतलेली आहे. आता लसूण व आलं आहे तेही बारीक थोडंसं वाटून घ्यायचं आहे व त्याचाही वापर आपल्याला चटणीमध्ये करायचा आहे. व त्याचबरोबर मोठं मीठ बाजारामध्ये मिळतं तेही लागणार आहे चटणीसाठी. हे मोठं मीठ तुम्ही उन्हामध्ये घालायचं आहे एक 2 ते 3 तास चटणी करण्यापूर्वी. ही चटणी तुम्ही डंगामध्ये घेऊन जाऊन करून आणू शकता. चटणी केल्यानंतर पाहू शकता येते आपली जी घरगुती लाल तिखट मसाला किंवा जी चटणी म्हणतात कोल्हापुरी ती तयार आहे. चवीला खूप जबरदस्त लागते. तुम्ही ही प्रोसेस फॉलो करून चटणी बनवू शकता. तर काही मसाल्यांमध्ये तुम्हाला अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. नवनवीन कोल्हापुरी रेसिपीजसाठी किंवा महाराष्ट्रीयन रेसिपीजसाठी सुप्रियाज किचनला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. परत भेटू मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.